आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
पुणे शहर पुन्हा एकदा हादरले. शहरातील कोंढवा भागात एका उच्चभ्रू सोसायटीमध्ये राहणाऱ्या 25 वर्षीय महिलेवरती एका अज्ञातानं बलात्कार केला. धक्कादायक गोष्ट म्हणजे आरोपीनं महिलेच्या मोबाईलमध्ये स्वतःचा सेल्फी काढून "मी पुन्हा येईल" असा मेसेज केलाय. या घटनेनं पुण्यासारख्या मेट्रो सिटीत महिला सुरक्षेचा प्रश्न निर्माण झालाय. एकंदरीत हे प्रकरण काय आहे पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ. कोंढवा परिसरात उच्चभ्रू समजल्या जाणाऱ्या गार्डेड सोसायटीमध्ये राहणारी 25 वर्षीय महिला, ही महिला आपल्या भावासोबत राहत होती, पण भाऊ काही कारणासाठी गावी गेला होता. अशात रात्री 7:30 वाजताच्या सुमारास ती घरात एकटीच होती. त्यावेळी एका व्यक्तीनं तिच्या फ्लॅटची बेल वाजवली. महिलेनं आतील दार उघडलं, पण सेफ्टी दार उघडलं नाही. आरोपीनं आपण कुरिअर बॉय असून तुमचं कुरिअर आल्याचं सांगितलं, पण महिलेनं आपलं कुठलंही कुरिअर नसल्याचं सांगितलं. पण आरोपीनं सही करावी लागेल असं सांगत सेफ्टी दार उघडण्यास भाग पाडलं. त्यानंतर माझ्याकडे पेन नाही, पेन द्या असंही म्हटला. महिलेनं सेफ्टी दार उघडताच हा नराधम घरात घुसला आणि महिलेच्या तोंडावरती केमिकल स्प्रे मारला. त्यामुळे महिला जागीच बेशुद्ध पडली आणि यानंतर या नराधमानं तिच्यावरती लैंगिक अत्याचार केले. एवढंच नाही, घटनेनंतर अत्यंत निर्ढावलेपणानं आरोपीनं तिच्याच मोबाईलमध्ये सेल्फी काढला आणि परत येईल असा मेसेज टाईप करून ठेवला आणि तिथून फरार झाला. अशा पद्धतीनं घडलेल्या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. ही घटना पूर्व परिसरातील उच्चभ्रू आणि सुरक्षित मानल्या जाणाऱ्या सोसायटीमध्ये घडल्यानं महिलांच्या सुरक्षेबाबत पुन्हा एकदा प्रश्न निर्माण झालाय. आरोपीनं राजेरोसपणे हुशारी दाखवत कुरिअर बॉय असल्याचं सांगत गेटवरील सुरक्षा रक्षकाकडून आत एंट्री मिळवली. सुरक्षा रक्षकांना देखील त्याची फारशी चौकशी केली नसल्यानं प्राथमिक तपासात समोर आलंय. सध्या या प्रकरणी कोंढवा पोलीस अधिकचा तपास करतायत. सोसायटीमधील CCTV footage ताब्यात घेऊन ते तपासले जात आहेत. CCTVच्या आधारे आणि सोसायटीच्या त्या महिलेच्या जबाबाच्या आधारे आरोपीची ओळख पटवण्यासाठी विशेष पथक तयार करण्यात आले. आरोपीचे वय 24 ते 25च्या आसपास असण्याची शक्यता वर्तवण्यात येते. एवढंच नाही, या आरोपीनं बेशुद्ध करण्यासाठी कोणता स्प्रे वापरला याचा देखील तपास सुरू आहे. आरोपीनं आधीपासूनच महिलेची रेकी केली होती का या अनुषंगाने देखील तपास सुरू आहे. त्यामुळे या प्रकरणामध्ये कोणते अपडेट्स येत आहेत हे आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवूच. परंतु या घटनेनं म्हणजेच पुण्यासारख्या मेट्रो सिटीतील उच्चभ्रू सोसायटीमध्ये घडलेल्या या घटनेनं महिला सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.